नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महत्त्वाचे सामान्य ज्ञानवरील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. जगप्रसिद्ध खजुराहो लेण्या कोणत्या राज्यात आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी मध्य प्रदेश. रुबल हे चलन कोणत्या देशाचे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी रशिया. सह्याद्री घाटावरील हवामान कशा प्रकारचे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी थंड व आर्द्र. जातीय निवाडा एकोणीसशे बत्तीसमध्ये कोणी घोषित केला होता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी रॅमसे मॅकडोनाल्ड. अष्टविनायकाचे कोणते ठिकाण पुणे जिल्ह्यात नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी बल्लारेश्वर. तिल्लारी जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र. राज्यातील सहकारी तत्वावर चालू झालेला पहिला साखर कारखाना कुठे चालू करण्यात आला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी अहमदनगर, लोणी प्रवरा. डॉक्टर अमर्त्य सेन यांना कोणत्या वर्षी नोबेल पुरस्कार मिळाला होता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. रंगभूमी दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी पाच नोव्हेंबर. तुंगारेश्वर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी पालघर. केशवसुत हे कोणत्या कवीचे टोपण नाव आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी कृष्णाजी केशव दामले. जागतिक आरोग्य संघटना स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस.
यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळांचे नाव काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, प्रीती संगम. भारतामध्ये पहिला पोलाद कारखाना कुल्टी कोणत्या राज्यात सुरू झाला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, पश्चिम बंगाल. रॉकी पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या खंडात आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, उत्तर अमेरिका. पटना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, गंगा. कान्हा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मध्य प्रदेश. झेलम नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर वसलेले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, श्रीनगर. बुलंद दरवाजा फतेपूर सिक्री खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, उत्तर प्रदेश. भारतामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र कोणत्या राज्यात आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मध्य प्रदेश. माउंटबॅटन योजना कोणत्या वर्षीची योजना आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, एकोणीसशे सत्तेचाळीस. भारतीय पोलीस कायदा कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अठराशे एकसष्ट. महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा कागद निर्मिती कारखाना बल्लारपूर कोणत्या जिल्ह्यात आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, चंद्रपूर. भारतामध्ये रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना खालीलपैकी कोठे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कपूरथळा. कॉफीमध्ये खालीलपैकी कोणते अपायकारक द्रव्य असते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कॉफिन.
झिंक फॉस्फाईड हे खालीलपैकी काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी कवकनाशक. पचनक्रियामध्ये स्टार्चचे रूपांतर कोणत्या पदार्थात होते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए ग्लुकोज. स्वतंत्र भारताच्या राष्ट्रध्वजाचे जनक म्हणून कोणाला संबोधले जाते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी पिंगली व्यंकय्या. भिलाई स्टील प्रकल्प भारतातील कोणत्या राज्यात स्थित आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी छत्तीसगड. खालीलपैकी कोणत्या राज्याचे उच्च न्यायालय त्या राज्याच्या बाहेर स्थित आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी अरुणाचल प्रदेश. न्यायमूर्ती रानडे यांनी भारतीय राज राजकारणात कोणत्या राजकारणाचा पाया घातला असे म्हटले जाते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए सनदशीर. घार या शब्दाचे लिंग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी स्त्रीलिंगी. पंधराव्या वित्त आयोगाचा कालावधी कोणता असेल आहे? तर आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी दोन हजार वीस ते पंचवीस. सोळाव्या वित्त आयोगाचा कालावधी काय आहे हे मला कमेंट करून सांगा. राजे रघुजी भोसले यांचे राजधानीचे ठिकाण कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए नागपूर. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा व तसेच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. अठराशे सत्याहत्तरच्या दीनबंधू साप्ताहिकाचे संपादक कोण होते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए कृष्णराव भालेकर. छत्रपती शाहू महाराजांच्या राज्यारोहणाचा कार्यक्रम कोणाच्या हस्ते झाला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी लॉर्ड हॅरिस. आनंदसागर उद्यान कोठे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी सेगाव.
दिनमित्रची सुरुवात कोणी केली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी मुकुंदराव पाटील. कोणता कालखंड गांधीयुग म्हणून ओळखतात? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे सत्तेचाळीस. विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार कोणाला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी राज्यपाल. आंतरराष्ट्रीय तंबाखू विरोधी दिवस कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी एकतीस मे. डॅश हे आधुनिक काळातील पहिले मराठी नाटक होते. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी सीता स्वयंवर. कोणत्या संशोधकाने जीवनसत्वांचा शोध लावला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए फुंक. भारतातील सर्वात लांब समुद्रकाठ डॅश येथे आहे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी मरीना बीच, चेन्नई. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा कोणत्या वर्षी मंजूर झाला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए दोन हजार पाच. भारत सरकारच्या कार्यकारी शाखेत दुसऱ्या क्रमांकाचे सर्वोच्च अधिकारी कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए उपराष्ट्रपती. रोजगार हमी योजना पहिल्यांदा कोणत्या जिल्ह्यात सुरू झाली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी सांगली. आगरकर हे पंडिता रमाबाईंनी काढलेल्या कुठल्या संस्थेचे हितचिंतक होते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी शारदा सदन. भारताने आर्थिक नियोजनाची प्रेरणा कोणत्या देशाकडून घेतली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक C Russia. Plaster of Paris कशापासून बनवले जाते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी जिप्सम.
पेनिसिलिन या प्रतिजैविकांचा शोध कोणी लावला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए अलेक्झांडर फ्लेमिंग. सूर्यमालेमधील सगळ्यात छोटा ग्रह कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी बुध. कोणता दिवस पोलीस शहीद दिन म्हणून ओळखला जातो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी एकवीस ऑक्टोबर. वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी कोणत्या सत्याग्रह लढ्या दरम्यान बहाल करण्यात आली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी बारडोली सत्याग्रह. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार ग्रामपंचायतीची स्थापना होते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी कलम चाळीस. सलील या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए पाने. महर्षी या शब्दाची संधी करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी महा प्लस ऋषी. पल्लवी राजूबरोबर खेळत होती. काळ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी चालू भूतकाळ. संपत्ती वहन किंवा गळतीचा सिद्धांत कोणी मांडला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी दादाभाई नौरोजी. शास्त्रीय नियम, नित्य घटना, सुविचार, म्हणी नेहमी डॅश काळातच असतात. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी साधा वर्तमान काळ. दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात तेव्हा पुढीलपैकी कोणते चिन्ह वापरतात? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी अर्धविराम. जम्मू काश्मीर आणि लडाख हे दोन नवीन केंद्रशासित प्रदेश केव्हा अस्तित्वात आले? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी एकतीस ऑगस्ट दोन हजार एकोणवीस.
खालीलपैकी कोणी पहिली कापड गिरणी सुरू केली? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कावसजी दावर. झिका नावाचा रोग डॅशजन्य रोग आहे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, विषाणू. शरीराच्या कोणत्या अवयवामध्ये लाल पेशी तयार होतात? आन्सर आहे अस्थिमज्जा.